सरोज पाटील माई यांनी अजित पवार आणि रोहित पवार यांना कौतुकाची थाप दिली. या कार्यक्रमासाठी कट्टर राजकीय विरोधक एकाच व्यासपीठावर आल्यानंतर सरोज माई काय बोलणार याकडं सर्वांचं लक्ष होतं. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. अजितदादा वरून आक्रमक दिसत असला तरी आतून गोड आहे. वरून कठीण दिसत असला तरी आतून नारळासारखा आहे. ज्या ज्यावेळी आमच्या घरावर संकट आलं त्यावेळी अजित धावून आला, अशा शब्दात कौतुकाची अजित पवार यांच्या आत्या सरोज पाटील माई यांनी पावती दिली. आज इस्लामपूरमध्ये महात्मा फुले शिक्षण संस्थेच्या प्राध्यापक एन डी पाटील विधी महाविद्यालय, श्रीमती सरोज नारायण पाटील मानसशास्त्र संशोधन केंद्र आणि डॉक्टर एन डी पाटील बहुउद्देशीय सभागृहाचा उद्घाटन सोहळा व प्रारंभोत्सव कार्यक्रम दिग्गजांच्या उपस्थितीत झाला. यावेळी बोलताना सरोज पाटील माई यांनी अजित पवार आणि रोहित पवार यांना कौतुकाची थाप दिली. या कार्यक्रमासाठी कट्टर राजकीय विरोधक एकाच व्यासपीठावर आल्यानंतर माई काय बोलणार याकडं लक्ष होतं. यावेळी माई यांनी अजित पवार यांच्यासह रोहित पवार यांचं सुद्धा कौतुक केलं आणि दोघांच्याही कार्याची दखल घेतली. सरोज माई म्हणाल्या की मंचावर आणखी एक हिरा उपस्थित आहे, तो म्हणजे आमचा लाडका रोहित. रोहित आता चांगलाच धीट झाला आहे, चांगल्या पद्धतीनं भाषण देऊ लागला आहे. तो आता प्राध्यापक एन डी पाटील यांची जागा घेतो की काय असं वाटतं. अजितदादांविषयी बोलताना माई म्हणाल्या की अजितदादांची तारीख कोणती घ्यायची असा प्रश्न सगळ्यांनाच पडला होता. या कार्यक्रमासाठी अजितदादा पवार, चंद्रकांत पाटील, लाडके जयंत पाटील कार्यक्रमाला यावेत अशी सगळ्यांची इच्छा होती. पण अजितदादांची तारीख कोण घ्यायची असा प्रश्न सगळ्यांना पडला. त्यानंतर आमचा प्रशांत अजितदादाकडे गेला आणि लगेच दादानं तारीख दिली. अजितदादा वरून आक्रमक दिसत असला तरी आतून गोड आहे. वरून कठीण दिसत असला तरी आतून अगदी नारळासारखा आहे. ज्या ज्यावेळी आमच्या घरावर संकट आलं त्यावेळी अजित धावून आला. एन डी साहेब यांचे निधन झाल्यानंतर त्यांना खांदा देण्यापासून मुखाग्नी देईपर्यंत सर्व जबाबदारी अजितनं पार पाडली. यावेळी बोलताना माईंनी महाविद्यालयाच्या स्थापनेमध्ये ज्यांच्या ज्यांचा खारीचा वाटा आहे त्यांचाही उल्लेख केला. त्यांनी सांगितलं की संस्थेसाठी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांचीसुद्धा नेहमीच मदत लाभली आहे. क्षणाचाही विलंब न लावता चंद्रकांतदादा मदत करतात अशा शब्दांमध्ये त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. त्या म्हणाल्या की जयंत पाटील यांनीसुद्धा आम्हाला साथ दिली आहे. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये लक्ष घालून त्यांनी मदत केली असल्याचं सांगितलं.